दहावी सी बी एस ई बोर्डामध्ये नव्वदपेक्षा अधिक टक्के मार्क घेऊन यावर्षी देखील रेडक्लिफ स्कूलमधील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. नव्वद टक्केपेक्षा अधिक मार्क घेऊन विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ सोहळा रेडक्लिफ स्कूलकडून पार पडलाय. नुकतेच दहावीच्या सी बी एस ई बोर्डाचे निकाल जाहीर झालेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी बोर्डात चांगल्या पद्धतीचा अभ्यास करत तसेच शिक्षकांच्या मेहनतीनंतर विद्यार्थ्यांनी अभ्यास करत चांगली टक्केवारी मिळवली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील चऱ्होली भागात असणाऱ्या रेडक्लिफ स्कूलमधील विद्यार्थ्यांच्या दहावीच्या विद्यार्थ्यांची बॅच चांगल्या प्रकारे मार्क घेऊन उत्तीर्ण झाली. यावर्षी सी बी एस ई बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेत एकूण पंच्याहत्तर विद्यार्थी बसले होते. यामध्ये चौदाहून अधिक विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवत आपल्या शाळेचं नाव उंचावलंय. यावर्षी चौदा विद्यार्थ्यांचा या त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ सोहळा दिनांक चौदा मे रोजी रॅडक्लिफ स्कूलमध्ये करण्यात आलाय. यामध्ये संयम पैलवान नावाच्या या विद्यार्थ्यांनी तब्बल अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के मार्क मिळवत तो शाळेत पहिला आलाय. शिक्षकांकडून तसेच प्राध्यापकांकडून त्याचा विशेष सन्मान करण्यात आलाय. या सत्कार समारंभ वेळी दहावीच्या बोर्डामध्ये नव्वदहून अधिक टक्के मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्राध्यापकांनी व शिक्षकांनी शुभेच्छा देत त्यांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन केलंय. यावेळी सर्वांसमोर आपले मनोगत व्यक्त करतानाही काही पालकांना आनंद अश्रू देखील अनावर झालेले आपल्याला पाहायला मिळून येत होते.
मैं ऋतुपर्णा रथ की मम्मा हूँ, ब्रह्मजा रथ. अ, मैं I am very happy कि मेरी बेटी ने I am very happy कि मेरी बेटी ने नाइन्टी थ्री पॉइंट सिक्स रखा हुआ है एंड एक्सपेक्टेशन uh, तो था because she was bright student. शुरू से ही वो ब्राइट स्टूडेंट है एंड uh, उसने वो अचीव भी किया है. That's all.
नहीं, actually this is the first milestone. कोई भी कैरियर का शुरुआत का पहला माइलस्टोन टेंथ होता है, चाहे आप गवर्नमेंट में जाओ या किस में। ये सर्टिफिकेट बहुत पहला माइलस्टोन है, पहला सर्टिफिकेट है. तो हालांकि नाइन्टी के ऊपर जाना अपने आप में कॉन्फिडेंस देता है कि आगे जाके उसका फ्यूचर में बच्चा अच्छा कर पाए. इसमें स्कूल का एक बहुत मेजर रोल है कि स्कूल के टीचर ने भी अच्छे गाइड किया, अच्छा एनवायरनमेंट क्रिएट KIA and cooperation जो है, एक स्टूडेंट टीचर का जो बॉन्डिंग है, उसका भी ये फल है. हालांकि बच्चे ने मेहनत किया, उसके पीछे टीचरों का भी बहुत हाथ है. पेरेंट का जितना है उतना school and teacher and school का एनवायरनमेंट का भी हाथ. So best of luck to Rituparna. What her what efforts he has put has bloomed to a very colorful, uh, uh, wonderful results, uh, and uh, that is how we Wish her a great career ahead.
आगे जाके अभी एम तो पहले एंट्रेंस क्रैक करना ही है. Boards are important, but main focus is on entrance और I try for medical at least, वो एक ऑप्शन माइंड में है. फर्दर जाके पेरेंट्स ने भी सपोर्ट किया अच्छे से, किसी चीज़ के लिए मना नहीं किया या फिर कोई भी प्रॉब्लम उनको उन्होंने अ, आगे नहीं रखा मेरे सामने कि we have this problem, तो आप बैकआउट कर लो, ये कर लो, कभी भी नहीं. जो भी जब भी जिस चीज़ की उनको रिक्वायरमेंट लगी, उन्होंने मेरे को फुलफ़िल करके दिया. सो एफर्ट्स जितने भी मेरे थे, उतना उनके, मीन्स कि जितना एफर्ट्स मैंने डाला, वो उन्हीं के वजह से डाला है अ, कि मम्मा ने भी उतना सपोर्ट किया, उन्होंने उतना कॉन्फिडेंस दिया, पर अपने इसमें मोटिवेट किया, अपने ही इसमें ज़्यादा उन्होंने ये कोशिश की कि इसको ज़्यादा अभी से प्रेज ना करके how can she do better. और उन्होंने इस चीज़ का भी ध्यान रखा कि अगर एक सब्जेक्ट में लैक कर रही हूँ मैं, तो फिर वो दूसरे में कैसे मैं अचीव कर पाऊँ. So she never demotivated me कि तुम्हारा ये नहीं हो रहा है. She never pressurized me. दोनों ने कभी प्रेशराइज नहीं KIA. They were happy with my results. और अगर उन्होंने ये भी मेंशन किया कि अगर इससे भी नीचे होता तो कोई प्रॉब्लम नहीं था, but still they are happy. And as he mentioned, it's my first milestone and अच्छा तो हुआ है एंड uh, आगे भी ऐसा ही हो तो बेटर हो.
माझं नाव अमोल भास्करराव गिरे आहे आणि माझ्या मुलीचं नाव आहे सौम्या अ, गिरे. तिला प- पंच्याण्णव पॉईंट टू टक्के दोन टक्के मिळालेले आहेत अ, दहावीमध्ये आणि तिच्या या यशाबद्दल मी तिला खूप खूप अभिनंदन देतो. आणि तिची तिने जी मेहनत केली की आणि जी तिची जिद्द होती की मी दहावीत काहीतरी करून दाखवेल आणि तुमची मान समाजामध्ये उंच करेल, अ, तर ती तिने करून दाखवली आणि त्याबद्दल मी तिचा खूप तिच्याबद्दल खूप खूप अ, अभिमान मला वाटतो आहे एक अ, बाप वडील म्हणून. आणि ती अ, खरं तर आधीपासूनच जिद्दी आहे आणि ती जी हा, ती आधीपासूनच जिद्दी आहे आणि जी ती ठरवते अ, क- काही करायचं आहे तिला त्या आयुष्यात, तर त्याकरता ती खूप आणि ती कॉम्पिटेटिव्ह आहे. तिला अ, तिला कॉ- म्हणजे असं कॉम्पिटिशन करायला आवडते की नाही मला माझ्या अ, मी अ, अ, हे अचीव करेल, ती अचीव करेल आणि अ, मी दाखवून देईल की मी पण अ, कुणाच्या अ, मागे नाही आहे आणि त्या पद्धतीने ती काम केलं. पण ते तिला ते अ, तिचं जे यश आहे त्या तिची जिद्द आणि तिचा जो अ, क- क- मेहनत आहे ती दो दोन्ही खूप कारणीभूत आहे. पण मी तिला हे एक पॅरेंट म्हणून हे सांगू इच्छितो आहे की this is just a journey and this is just a beginning. तर अ, दहावीच्या या यशाने ठीक आहे, यश मिळालं ते खूप चांगलं आहे, पण इथे न थांबता पुढे पुन्हा भविष्यात खूप मेहनत करावी आणि जी कन्सिस्टन्सी आणि चिकाटी जी आता तिची आहे ती पुढे अशीच चालू ठेवावी तिने.
मी आता इंजिनिअरिंग करणार आहे. इंजिनिअरिंग सी ई टी देणार आहे मी. आणि त्याच तसाच जसं कन्सिस्टन्सी मी टेन्थमध्ये ठेवली अभ्यासाची माझी, तर तशीच मी पुढेही फॉलो करेल आणि चांगले मार्क्स पाडेल आणि चांगले पुढे जाईल आणि नेहमी पॅरेंट्सला खाली होऊ दे, म्हणजे मान झुकू देणार नाही, त्यांची नेहमी उंचावर ठेवेल.
म्हणजे ह्या एरियामध्ये जेव्हा आम्ही शिफ्ट झालो, तो ॲज अ प्रोफेशन आम्ही अ, मी ॲक्च्युली वर्किंग आहे हिंजवडीमध्ये आणि शिवाजीनगर. सो आमच्यासाठी ह्या एरियामध्ये शिफ्ट झाल्यानंतर कुठली स्कूल चॉईस करायचं हे अ, पहिलं चॅलेंज होतं. आणि मग आम्ही रॅडक्लिफ स्कूल आणि सराउंडिंग जेवढे हे पेरेंट्स होते त्यांनी पण आम्हाला रेकमेंड केलं. सो त्यानुसार आम्ही हे स्कूल चूज केलं फर्स्ट. आणि अ, पहिले एट नाईन नाईन्थला तेवढंसं तेवढं हे नव्हतं, पण जे पी टी एमच्या मीटिंग्स वगैरे व्हायच्या त्याच्यामध्ये तिचे इम्प्रूव्हमेंटचे एरिया आम्ही विचारायचो. टीचर्स पण आम्हाला स्वतःहून कॉल करून हे सगळं फीडबॅक द्यायचं. ते खूप महत्त्वाचं आहे, कारण फीडबॅक केल्यानंतर मग आम्ही अ, तिच्यामध्ये काय तिला काही पुश करायचं असायचं पॅरेंट किंवा टीचरला जे हे टीचरलाही काही हे गोष्टी सांगायचो की हिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंटचे हे असेल तर तिला अपफ्रंट सांगत जा. सो टीचरचे एफर्ट्स, आमचे काही एफर्ट्स, पण सगळ्यात महत्त्वाचे तिचे एफर्ट्स खूप आहे टेन्थमध्ये, कारण की ninety plus is a big big achievement. आमच्या काळात तेवढं तेवढं आम्ही अचीव नाही करू शकलो, पण for us it's a big achievement. So I really congratulate each and every parent who have achieved more than ninety percent. So ही आमच्यासाठी खूप बिग अचीवमेंट आहे. फर्स्ट माइलस्टोन कंप्लीट झाला आहे, आता पुढे अजून भविष्यात खूप माइलस्टोन्स आहे. सो डेफिनेटली ती अ, ते कंप्लीट करेल अशी तिच्याकडनं अपेक्षा आहे आणि तसा सपोर्ट्स आम्ही नक्कीच करू.
मैं सविता सिंह, मेरी बेटी माही सिंह, इसको ninety ninety point four marks मिले हैं और हम दोनों बहुत खुश हैं।
क्या लगता है, अभी बेटी ने स्कूल का नाम रोशन किया, आपका भी नाम रोशन किया है आज, क्या कहना चाहोगे?
बेटी ने हमारा नाम रोशन किया, हम सब बहुत खुश हैं।
मैं बेटी ने जो किया है, जब हमें बहुत ही खुशी है कि बेटी ने स्कूल का नाम रोशन किया, हमारा नाम रोशन किया. बेटी के पीछे हमने जो भी उसको लगा वो हमने प्रोवाइड किया.
एक्सपेक्ट नहीं था कि मैं इतने अच्छे मार्क्स स्कोर करूँगी, बट ठीक है, मेरे लाइक मम्मी पापा मेरे बैकबोन के तरह थे कि जैसे एक शरीर में बैकबोन इंपॉर्टेंट रहता है, वैसे मेरे लिए मेरे पापा मम्मी बहुत अच्छे थे. लाइक उन्होंने बहुत अच्छे से सपोर्ट किया मुझे, उसके वजह से मुझे इतने अच्छे लाइक मार्क्स स्कोर करने को मिले. हमारा स्कूल भी बहुत अच्छा, लाइक उनके जो टीचर्स हैं उन्होंने बहुत सपोर्ट किया मुझे. जितने भी डाउट्स आते थे तो उन्होंने मुझे लाइक एक्सप्लेन किया दो तीन बार, लाइक जितने बार आए वो उतने अच्छे से क्लियर करते थे. तो उन्होंने ऐसे कभी वो नहीं किया कि हाँ मतलब तुम मतलब बार बार रिपीट कर रहे हो, ऐसा क्यों, मतलब कभी संकोच नहीं किया. तो फिर मुझे अच्छा लगता है, लाइक अच्छा है, अभी मैं और बेटर ट्राई करूँगी कि मैं हायर स्टडीज़ में थोड़ा और अच्छे मार्क्स स्कोर करूँ.
खरं तर ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे माझ्यासाठी. मी विनीता पहिलवान, मी एक बिझनेस वुमन आहे आणि आपण म्हणजे मी माझ्या मुलावर खूप विश्वास ठेवला की करतोय तो अभ्यास. प्रत्येक वेळी मागे नाही लागले त्याच्यावर, तुला हे अभ्यास करायचं आहे, ते करायचंय आणि त्याने ते अचीव केलं. ॲक्च्युअलमध्ये तर जेव्हा रिझल्ट लागला तो क्षण माझ्यासाठी खूप खूप वेगळा होता. माझ्यासाठी ऐतिहासिक क्षण म्हटला तरी चालेल. आज C B S E board जे आहे ते माहिती आपल्याला सगळ्यांना की एस एस सी बोर्डपेक्षा पण हार्ड स्टडी आहे त्याचा, तरी स्वयंने ते क्रॅक केलंय. आणि विशेष म्हणजे नाईन्टी एट पॉईंट ट्वेंटी हे माझ्या सासरकडच्या फॅमिलीमध्ये पण आणि माहेरकडच्या फॅमिलीमध्ये पण कोणालाच आजपर्यंत मिळाले नाही. तर म्हणतात ना की विश्वास खूप मोठी गोष्ट आहे आणि स्वयंने ते कमवलं. म्हणजे शाळेचा खूप सपोर्ट होता. ज्यावेळेस दहावीमध्ये एंटर झाला तो, त्याच्यानंतर त्यावेळेस आम्हाला टीचर लोकांनी, सगळ्या टीचर लोकांनी सांगितलं होतं की तुम्ही त्याला कोचिंग क्लासेस वगैरे काही लावू नका, आत्तापर्यंत नाही लावलेत त्याला तुम्ही, पण आम्हाला गॅरंटी आहे की आम्ही त्याला घडवू, आम्ही त्याला करू. आणि शाळेचा याच्यामध्ये खूप सपोर्टही होता आम्हाला. खरंच मला कोचिंगची काही त्याला गरज पडली नाही लावायची, सगळं सेल्फ स्टडीवर केलं. फक्त एवढंच होतं की मी विश्वास ठेवला त्याच्यावर, तो करत होता त्याच्यावर.
नक्कीच ही अभिमानास्पद गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण की आमच्या उभ्या आयुष्यात आमचा कधी असा एवढा मोठा सत्कार आमच्या कामामुळे कधी नाही झाला, जे त्याच्या कामामुळे किंवा त्याच्या मेहनतीमुळे आमच्या हा दिवस आम्हाला बघायला मिळाला. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो की हा सी बी एस ई किंवा स्टेट बोर्ड हे दोन असे जे प्रकार हे आता आम्हाला कळायला लागले किंवा आमच्या वेळेला हे काही नव्हतं. But C B S E खूप टफ असतं वगैरे वगैरे खूप लोकांनी आम्हाला सांगितलं. बट जसं मी बघतोय किंवा जसं स्टडी करतायत मुलं त्याप्रमाणे जर थोडासा पाल्यांनी विश्वास ठेवला किंवा जास्त बर्डन नाही टाकलं, खूप अवघड आहे तू कर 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 असं न करता जर प्रॉपर त्यांच्यावर डिपेंड म्हणजे सगळं त्यांना सांगितलं की चला ठीक आहे तू करू शकतोस, विश्वास ठेवला तर ऑब्व्हियसली कुठे म्हणजे कमी पडणार नाही मुलं. आणि त्याचं पण तेच झालं, त्यांनी असं कुठलंही बर्डन नाही घेतलं की बाबा खूप अवघड, इझिली सगळं करत गेला आणि साध्य झालं ते.
या वर्षी टेन्थसाठी मी जसा अभ्यास केला त्याच एक्स तोच एक्सपिरियन्स घेऊन, तेच डेडिकेशन घेऊन मी पुढेही अभ्यास करेल आणि माझ्या पॅरेंट्सला अजून प्राऊड करण्याचा प्रयत्न करेल. हीच मा हेच माझे प्रयत्न असतील. Thank you.
सगळ्यांना अभिनंदन सगळ्यांचं अभिनंदन करू इच्छिते. आणि सगळ्यात मला सांगण्यात हा आनंद होतोय की जरी दोन हजार सतरापासून चालू अस झाली असली शाळा तरी आत्ता अजूनही ती तसं म्हटलं तर सात आठ वर्षच जुनी आहे किंवा सात आठ वर्षाचीच शाळा आहे, तरी पण इतक्या यंग वयात त्या शाळेने इतकं जास्ती अचीव करणं म्हणजे खरंच खूप क्रेडिटेबल आहे. पंच्याहत्तरपैकी पन्नास टक्के पन्नास मुलांनी डिस्टिंक्शनमध्ये मार्क मिळवलेले आहेत, म्हणजे टू थर्ड दोन तृतीयांश मुलं ही डिस्टिंक्शन ग्रेडमध्ये आलेली आहे. हे खरंच कौतुकास्पद आहे. आणि त्याचबरोबर मी हे पण सांगू इच्छिते की चौदा मुलं ही आमची नव्वद टक्क्याच्या वर आलेली आहेत. तर आम्ही त्याच्याबद्दल मला अभिमान आहे, माझ्या मुलांबद्दल मला अभिमान आहे आणि त्याचबरोबर मला माझ्या टीचर्सबद्दल पण अभिमान आहे की त्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळेच आणि माझ्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळेच त्यांना हे यश मिळवता आलं. आणि त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देऊ इच्छिते. All the best to all the students.